नमस्कार. शिक्षक विद्यार्थी तुफान कॉमेडी जोक्स. मास्तर, मुलांनो सांगा बरं, पाच वजा पाच बरोबर किती? सगळी मुले शांत. मास्तर, सांग बंड्या, जर तुझ्याकडे पाच इडल्या आहेत आणि मी पाच इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरले? बंड्या, सांबार आणि चटणी. शिक्षक, चला सांगा, मंकीला मराठीत काय म्हणतात? पप्पू, माकड म्हणतात. शिक्षक, तू पुस्तकात बघून सांगितलंय ना? पप्पू, नाही सर, मी तुमच्याकडे बघून सांगितलंय. शिक्षण अधिकारी, काय हो मास्तर, तुमच्या वर्गात हुशार विद्यार्थी कोण आहे? मास्तर, वर्गात सगळ्यात हुशार विद्यार्थी बंडू आहे. शिक्षण अधिकारी, बंडू मला सांग, सहा पंचे किती? बंडू, सहा पंचे पंचेचाळीस. शिक्षण अधिकारी, काय हो मास्तर, तुम्ही तर म्हणत होतात की बंडू सगळ्यात हुशार आहे म्हणून. मास्तर, अहो सर, बंडूच थोडासा जवळचा उत्तर देतो, बाकी सगळे शंभरच्या वर उत्तर देतात. शाळेत इंग्लिशचे लेक्चर चालू असते. मास्तर, गण्या, ईट केव्हा वापरतात? गण्या, घर बांधताना. लय चोपला मास्तरांनी. शिक्षक, बंडू पेपर लिहायचा सोडून कशाचा विचार करतोयस? बंडू, कुठल्या प्रश्नाचे उत्तर कुठल्या खिशात आहे याचा विचार करतोय सर. शिक्षक, पाल कोण आहे? पप्पू, पाल हा एक असा गरीब मगरीचा प्रकार आहे जो कुपोषणाचा शिकार झाला आहे. शिक्षक, सांग मला, यमुना नदी कुठून वाहते? बंड्या, जमिनीवरून. शिक्षक, नकाशात पाहून सांग कुठून वाहते? बंड्या, नकाशात कशी वाहीन सर, नकाशा ओला नाही का होणार? आमच्या लहानपणी two G, three G, four G असं काहीच नव्हतं. फक्त गुरुजी होते. एक कानाखाली मारली की पोरं आपाप रेंजमध्ये यायचे. बाबा, काय रे, तुझ्या वर्गात सगळे पास झाले का? दगडू, हो, आम्ही सगळे पास झालो, पण आमच्या मॅडम मात्र नापास झाल्या. बाबा, काय? त्या कशा नापास होतील गाढवा? दगडू, हो बाबा, त्या अजून त्याच वर्गाला शिकवतात. पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत. धन्यवाद.